सर्वांना नमस्कार. मित्र हो, कोणत्या गोळ्या घेऊ नयेत, शक्यतो कधीच घेऊ नयेत अशा गोळ्या आज आपण पाहणार आहोत. कोणते हे 5-6 ग्रुप आहेत की ज्या ग्रुपमधल्या या गोळ्या तुम्ही शक्यतो नाही घेतल्या पाहिजेत, कारण त्याचे जे दुष्परिणाम आहेत ते जर तुम्ही ऐकले, त्याचे गंभीर दुष्परिणाम, तर तुम्ही खरंच त्याचं महत्त्व तुम्हाला हे पटेल आणि तुम्ही म्हणाल की शक्यतो या गोळ्या आपण नाही घेतलेल्याच बऱ्या. तर या गोळ्यांचे जे दुष्परिणाम होतात तेही आपण नंतर सविस्तर चर्चा करणार आहोत. त्या अगोदर पाहूया की या कोणत्या गोळ्या आहेत. सगळ्यात सगळ्यात बेकार किंवा सगळ्यात डेंजरस असलेली ती गोळी म्हणजे स्टेरॉइड्सच्या गोळ्या. आता आपण पाहिलं बघा, कोरोनामध्ये स्टेरॉइडचं इंजेक्शन असेल, स्टेरॉइडच्या काही गोळ्या असतील, अशा खूप देण्यात आल्या आणि त्यामुळं कोरोना झालेल्या व्यक्तींना जे नंतर ज्यांना ज्यांना हे डोस देण्यात आले त्यांना कितीतरी दुष्परिणाम झालेले आहेत, कितीतरी आजार त्यांच्या नंतर उघड पडलेले आहेत. त्यांच्या अंगात जे पूर्वी आजार नव्हते ते आजार आता सुरू झालेले आपल्याला दिसत आहे. माणसं त्यामुळं परेशान आहेत. तर या स्टेरॉइड्सच्या गोळ्या त्या खऱ्या तर लाईफ सेव्हिंग ड्रग म्हणून वापरल्या जातात. शेवटच्या क्षणाला किंवा अतिशय जेव्हा जोखमीची गंभीर परिस्थिती शरीराची होते त्यावेळेला त्या वापरल्या पाहिजे. पण आता काय होतं की बऱ्याच ठिकाणी थोडंसं हे दुखू लागलं त्यांना लवकर कमी होतं ना, म्हणून लगेच देऊन टाकतात. संधिवात होऊ लागली की लगेच त्या गोळ्या, काही दुसऱ्या आधी न पाहता त्याच गोळ्या डायरेक्ट सुरू करतात. काही जण तर त्या गोळ्यानेच ट्रीटमेंट सुरू करतात. तर तुम्ही ओळखलं पाहिजे की ज्या आपल्याला गोळ्या दिलेल्या आहेत त्या गोळ्यामध्ये स्टेरॉइड तर नाही ना, कारण हे स्टेरॉइड काय करतं, या ज्या गोळ्या असतात या रोगप्रतिकारशक्ती तुमची कमी करतात, तसंच तुमचं वजन वाढायला कारणीभूत होतात. ज्यांना स्टेरॉइड सुरू केलेलं असतं त्यांचं वजन खूप वाढतं भरभर. तसंच मानसिकता त्यांची बिघडायला सुरुवात होते, मानसिक संतुलन राहत नाही. तसंच ज्यांना बघा शुगरची बिमारी आधी नव्हती त्यांना कोरोनाच्या नंतर ज्यांना हे डोस देण्यात आले त्यांच्या पाठीमागं डायबिटीस, मधुमेह लागलेला आहे, शुगर त्यांची आता वाढलेली आहे, म्हणजे शुगर पण वाढते या गोळ्या घेतल्यानंतर. तसंच तुमची हाडं आणि सांधे यांच्यामध्ये पण त्याचे दुष्परिणाम होतात, हे कमजोर होतात, त्याचे वेदना सुरू होतात आणि संधिवात सुद्धा मागं लागू शकते. तसंच हृदयावर याचे दुष्परिणाम होतात, हृदयाचे पण आजार पाठीमागं लागू शकतात. रक्त गोठणं आहे, हृदयाच्या रक्तवाहिन्या ब्लॉक होणं आहे, ब्लॉकेजेस वाढणं आहे, असे पण प्रकार याच्यामुळे वाढतात. तसंच स्त्रिया किंवा पुरुष दोघांच्याही मध्ये Steroids जर काही दिवस घेण्यात आलं तर हार्मोन्सचं असंतुलन होतं, हार्मोन इम्बॅलन्स होतं आणि हे झाल्यामुळं मग तर सगळ्या शरीरावर एवढे दुष्परिणाम होतात, सगळे अवयव, सगळ्या पेशी हे खराब व्हायला लागतात आणि हे संतुलन बिघडलं की मग सगळंच बॉडीचं मेकॅनिझम बिघडून जातं. म्हणून हे Steroids टाळले पाहिजेत. हे पहिली औषध होतं की जे नाही घेतलं पाहिजे. आता दुसरं आहे वेदनाशामक गोळ्या.
याच्यामध्ये NSAID म्हणून हा जो ग्रुप असतो, non sedative anti inflammatory drug जे असतात, म्हणजे काही कसे असतात की गुंगी आणणारी औषधं असतात जे वेदनाही कमी करतात, आणि काही असतात की जे गुंगी आणत नाहीत, फक्त वेदना कमी करतात. तर या दोन्ही ग्रुपमध्ये जे हे वेदनाशामक औषध आहे हे खूप प्रिकॉशननं, खूप काळजीनं आणि त्यातल्या त्यात सुरक्षित असणारी, ज्यांचा प्रभाव थोडा चांगल्या प्रकारे आहे परंतु जी सुरक्षित आहे, जे जास्त तुम्हाला साईड इफेक्ट करणार नाही आणि ती थोड्या कालावधी करतात, खरंच इंडिकेशन असेल तर, गरज असेल तरच तेवढ्याच काळापुरती घेतली पाहिजे. कारण याच्यामुळं पोटामध्ये ॲसिडिटी होणं, पित्त होणं, अल्सर तयार होणं, पुन्हा एखाद्या वेळेस तर आतड्याला छिद्र पडणं असले तर दुष्परिणाम होतातच होतात. परंतु यांची जी इंटरॅक्शन असते दुसऱ्या औषधाबरोबर दिलेली असते ते पण होते आणि त्याच्यामुळं त्याचे दुष्परिणाम जास्त प्रमाणात होतात. जर याच्यामध्ये गुंगी येणारे जे वेदनाशामक असतात तर हे जर घेतले तर त्याच्यानंतर आणखी मग पुढे सिडेटिव्ह किंवा गुंगी येणाऱ्या औषधांची सवय लागण्याची शक्यता असते. म्हणून झोपेच्या गोळ्यासुद्धा नाही घेतल्या पाहिजे किंवा गुंगी येणारे जे वेदनाशामक असतात त्यांची सवय लागण्याची भीती असते, म्हणून ते पण जास्त नाही घेतलं पाहिजे. म्हणून साधं सुरक्षित सेफ ड्रग जे असतात ते घेतले पाहिजेत, हे नाही घेतले पाहिजेत. तसंच याच्यामध्ये आपण जी नावं सांगितली होती या वेदनाशामकमध्ये की डायक्लोफिनॅक, ॲसिक्लोफिनॅक या गोळ्या घेऊ नयेत, तसंच आयबुप्रोफेन या पण गोळ्या घेऊ नयेत, तसंच नॅप्रोक्सेन या पण गोळ्या जास्त घेऊ नयेत, तसंच ॲस्पिरिनचा जास्त डोस हा पण नाही घेतला पाहिजे. तर या गोळ्या शक्यतो वेदनाशामकमध्ये टाळल्या पाहिजेत आणि जे काय गुंगे आणणारी पण औषधं असतात ते पण टाळली पाहिजे. याच्यानंतरचा पुढचा जो ग्रुप आहे तो म्हणजे पित्ताच्या गोळ्या. पित्ताच्या गोळ्यांचा वापर आता खूप भरमसाठ वाढलेला आहे. कारण खाण्यामध्ये कसं येतं आहे की आता जंक फूड्स आहेत, हे सगळे डब्बा बंद, पाकिट बंद, फ्राईड, तळलेलं, साठवलेलं हे असं खाण्यात येत आहे. आणि जे निसर्गातून येणारं फ्रेश असतं की जे पालेभाज्या, फळभाज्या, फळं यांचं प्रमाण कमी होत आहे. त्यामुळं काय होत आहे की आम्लधर्मी शरीर बनत आहे जास्त, आणि आम्लधर्मी बनून आलं की मग तिथे ॲसिड जास्त बनतं आणि ॲसिड बनून आलं की मग पित्त जास्त होतं. म्हणून पित्ताच्या गोळ्या, मग पित्ताच्या गोळ्या मेडिकल दुकानावर जायचं की मला पित्ताची गोळी द्या, हे गोळी कधी घ्यायची, ती कधी घ्यायची, थोडी जास्त पॉवरची घ्यायची, जास्त किंमत असलेली भारी द्या म्हणायचं, कधी हलकी द्या म्हणायचं, अशा प्रकारच्या गोळ्या घेऊन घेऊन त्याची सवय लागते आणि याचे जे Side effects होतात, तसंच यांची पण दुसऱ्या औषधांच्या बरोबर इंटरॅक्शन असते. म्हणून हे जास्त दिवस जर वापरले तर याचे पण दुष्परिणाम होतात. म्हणून पित्ताच्या गोळ्यासुद्धा जास्त दिवस, जास्त प्रमाणामध्ये, जास्त डोसमध्ये नाही घेतल्या पाहिजे. आणि कधी घेणं कधी नाही, कधी घेणं कधी नाही, असं तर इरेग्युलर नाही केलं पाहिजे.
तसंच याच्या पुढचा ग्रुप आहे Antibiotics चा, म्हणजे जंतू मारणारे जे ड्रग असतात, औषधं असतात, यांचा कसा डोस असतो. एकदा सुरू केला तुम्ही, तेही डॉक्टरच्या सल्ल्यानुसार, तुम्हाला काय ताप आलेली आहे कशा तरी कारणामुळं, तर ताप आली की आपण काय म्हणतो की जनरल इन्फेक्शन असतं कुठंतरी. बरेच आजार जे असतात ते इन्फेक्शन जे असतात, संसर्गजन्य आजार, विशेषतः खोकला, सर्दी, पडसं, ताप असे जे असतात त्याच्यामध्ये इन्फेक्शन असतंच. मग त्याच्यामध्ये डॉक्टरांच्या सल्ल्याप्रमाणे जे औषधं दिलेली असतात Antibiotics, तर ते त्यांनी 3 दिवसाचा डोस दिला असेल, 5 दिवसाचा असेल, 7 दिवसाचा असेल, तर तो डोस पूर्ण करा. एक 2 दिवसात बरं वाटलं म्हणून Antibiotics बंद करू नका. तुम्ही बाकीचे ड्रग बंद करू शकता, पण त्यांनी जो दिलेला आहे 3 दिवसाचा डोस किंवा 5 दिवसाचा डोस, तर तो डोस पूर्ण केला पाहिजे. कारण अर्धवट जर डोस केला तर काय होतं, मधले जंतू काही मेलेले असतात, काही राहिलेले असतात, राहिलेले जंतू पुन्हा रेजिस्टंट बनतात. मग दुसऱ्या वेळेला हे औषध घेतलं आपण तर ते मरणार नाही त्यांच्यामध्ये त्याच्यावरचा प्रतिकार शक्ती तयार होते त्या जंतूमध्ये. म्हणून अर्धवट त्यांना खवळून नाही सोडलं पाहिजे जंतूंना, किंवा अर्धवट त्यांना डिवचून नाही सोडलं पाहिजे, म्हणजे पूर्णच त्यांचा नायनाट केला पाहिजे. म्हणून तो पूर्ण डोस जो असतो हा 5 दिवस, 7 दिवसापर्यंत, 10 दिवसापर्यंत जास्तीत जास्त हा डोस घेतला पाहिजे. आणि हाही जेवढा दिवस दिलेला आहे तेवढाच, मनानं तो वाढवायची गरज नाही, किंवा पुन्हा दुसऱ्यांदा त्रास झाला तर तो मनानंच घेऊ नये, हे पण प्रिकॉशन पाळलं पाहिजे. आणि याच्यानंतरचा पुढचा जो ड्रग आहे, पुढचं जो औषध आहे ते म्हणजे प्युअरली गुंगी आणणारे औषधं, किंवा ज्याला आपण म्हणतो खास झोपेच्या गोळ्या. या झोपेच्या गोळ्यांची सवय अजिबात नाही लावली पाहिजे. शरीराला नैसर्गिक एक गरज असते झोपेची, आरामाची. म्हणून काय होईल की आज नाही झोप आली, थोडी उशिरा येईल, किंवा समजा उद्याला येईल, दुपारी, संध्याकाळी, मग दुपारी नाही झोप घेतली की संध्याकाळी नक्कीच येईल. अशा प्रकारे तुम्ही एक 2 दिवस जर दम काढला, 3 दिवस काढला, तर शरीर त्याची डिमांड आपोआप पूर्ण करत असतं, आपोआप झोप येत असते. म्हणून झोपेच्या गोळ्यांची सवय नाही लावली पाहिजे. आणि बऱ्याच वेळा तर काय होतं की झोपेच्या गोळ्या आणि त्याच्यासोबत अल्कोहोल, झोप यावं म्हणून दारू प्यायची, हे दोन्ही जर प्रमाण केलं तर त्या झोपेच्या गोळ्यांचा परिणाम एवढा जास्त होतो, मग तुमच्या श्वासावर पण त्याचा परिणाम होतो, सिडेशन आणि माइंडवर पण काय होतं की तुम्ही डिप्रेशनमध्ये जायला लागता, तुमची मानसिकता बिघडायला लागते. म्हणून या गोळ्यांची सुद्धा सवय नाही केली पाहिजे. आता या ज्या आपण गोळ्या सगळ्या सांगितल्या, या घेतल्यानंतरचे जे दुष्परिणाम असतात याच्यामध्ये अवयव खराब होणं हा तर जवळजवळ सगळ्यांना माहीत असलेला दुष्परिणाम आहे की काही गोळ्यांनी किडनी खराब होतात, काही गोळ्यांनी लिव्हर खराब होतं, काही गोळ्यांनी हृदयावर सुद्धा दुष्परिणाम होतात, काही गोळ्यांनी सांध्यावर दुष्परिणाम होतात, स्नायूवर दुष्परिणाम होतात, मेंदूवर दुष्परिणाम होतात. हे अवयव खराब करणं हा दुष्परिणाम ह्या गोळ्यांचा असतो. म्हणून विनाकारण ह्या गोळ्या नाही घेतल्या पाहिजे. आणि दुसरं एक असतं की जर ह्या गोळ्या आपण सतत सतत घेत राहिलो विनाकारण तर त्याची सवय लागते, हा तर एक भाग झाला. परंतु त्या गोळ्यांचा नंतर रेजिस्टन्स बनतो.
की पुन्हा आपण ती गोळी घेतली तर तिचा इफेक्टच येणार नाही. आपली बॉडी त्याला रेजिस्टंट बनलेली असते. एक किंवा ते जे जंतू असतात किंवा जे कारण असतं त्याला त्याप्रमाणे पुन्हा परिणाम येणार नाही. आपण जसं म्हणतो पहा की झोपेची गोळी सुरुवातीला घेतली, काही दिवस झोप आली, पुन्हा त्या गोळीनं तुम्हाला झोप येणार नाही, कारण बॉडीचा आता रेजिस्टन्स तयार झाला, तिला सवय लागली ती. तर अशा प्रकारे असतं, म्हणून जास्त नाही घेतलं पाहिजे. तसंच ओव्हरडोस होण्याची भीती असते. ओव्हरडोस झाला तर त्याचे साईड इफेक्ट पण जास्त असतात. तसंच ड्रगच्या इंटरॅक्शन्स जे असतात, जर तुम्ही 3-4 प्रकारच्या गोळ्या खात असाल, दुसऱ्या कुठल्या गोळ्या तुम्हाला चालू असतील, तर तुम्ही ज्या या गोळ्या खात आहात, अधूनमधून घेत आहात, यांचं आणि त्या गोळ्यांचं काहीतरी इंटरॅक्शन होऊ शकत असतं, त्यातून काहीतरी वाईट दुष्परिणाम सगळ्या शरीरावर होऊ शकत असतात. म्हणून रक्तदाब वाढणं असेल किंवा बाकीचे अवयव खराब होणं असेल किंवा अंगात नसलेला डायबिटीस, शुगर वाढणं हा आजार सुरू होणं असेल किंवा बाकीचे आजार मागं लागणं असेल, तर हे जर दुष्परिणाम होऊ द्यायचे नसतील तर या ज्या गोळ्या आपण सांगितलेल्या आहेत या गोळ्या शक्यतो टाळल्या पाहिजेत, या गोळ्या नाही घेतल्या पाहिजेत. जेव्हा अत्यंत आवश्यक, अत्यंत गरज असेल तेव्हा तेवढ्या पुरत्या तेवढ्याच कालावधीकरता अत्यंत कमी डोसमध्ये तेवढ्याच घेणं डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आणि लगेचच त्या बंद करणं, हाच नियम पाळला पाहिजे. आणि अशा प्रकारचा हा नियम पाळूया, विनाकारण ही औषधं घेऊन त्यांची सवय लावायची नको, असा एक निग्रह करूया आणि निरोगी राहू, दीर्घायु होऊ. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर त्यांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr Ram Jawale हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इंसान.
निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.